नमस्कार, आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. भाग आपण आज ऐकणार आहोत 36वा, बिरह कौ अंग. दोहे आहेत 13 ते 16. आपल्याला विरह पीडा कशी सतावत आहे त्याचं वर्णन कबीर करतायत. प्रथम आपण ऐकूयात दोहा क्रमांक 13वा.
कबीर पीर पिरावनी पंजर पीड न जाई, एक जो पीड परीति की रही कलेजा छाई. कबीर पीर पिरावनी पंजर पीड न जाई, एक जो पीड परीति की रही कलेजा छाई.
प्रथम कठीण शब्दांचा अर्थ बघूया. पीर, पीर म्हणजे वेदना, पीरावनी पीडा देणारी, पंजर शरीर, परिती प्रीती किंवा स्नेह. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की विरहाची पीडा कष्टदायकच आहे. ही पीडा शरीराला सोडतच नाही. मग ही पीडा तर प्रेमाची आहे, जिने हृदयाला झाकोळून टाकलेलं आहे. शरीराला काही पीडा झाली तर काहीतरी औषधाने ती दूर करता येते, पण विरह वेदनेचा परिणाम शरीराबरोबर हृदयावरही होत आहे. उपचारानंतरही ती दूर होत नाही. प्रियतमाची भेट हाच त्यावर एकमेव उपाय आहे. मराठी साखी ऐकूयात.
कबीर सांगे पीडेने मम शरीर जर जर होई, विरह पीडा धग धगे हृदय आहत होई. कबीर सांगे पीडेने मम शरीर जर जर होई, विरह पीडा धग धगे हृदय आहत होई.
प्रियतमेच्या विरह पीडेमुळेच विरहाच्या अग्नीत जळत राहणाऱ्या विरहिणीचं दुःख कोण बरं जाणू शकेल? पुढचा दोहा ऐकूयात 14वा.
चोट सताणी बिरह की सब तन जर जर होई, मारणहारा जाणी है कै जिहि लागी सोई. चोट सताणी बिरह की सब तन जर जर होई, मारण हारा जाणी है कै जिहि लागे सोई.
शब्दार्थ ऐकूयात कठीण शब्दांचे. चोट, चोट म्हणजे पीडा, सताणी म्हणजे त्रास देणारी, जर्जर म्हणजे जर्जर, जीही ज्याला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ही विरहाची जखम मोठी त्रासदायक आहे, त्यामुळे सारं शरीर जीर्ण झालेलं आहे, जर्जर झालेलं आहे. एकतर मारणारा म्हणजे विरह देणारा किंवा ज्याला विरहाचा त्रास सोसावा लागलेला आहे तोच ही विरह पीडा जाणू शकेल. परत दुःख शीतल असतं, कारण त्या दुःखाची पीडा स्वतःला होत नाही ना, त्यामुळे ती पीडा किती खोलवर आहे, त्याचा काय त्रास सहन करावा लागतो हे त्या पीडित माणसाशिवाय दुसऱ्या कुणालाही कळत नाही. विरह वेदनेने विरहिणीचं सारं शरीर जर्जर झालेलं आहे. त्याचं वर्णन करून कसं सांगता येणार? कारण ज्याला ही पीडा झालेली नाहीच आहे तो या पीडेची कल्पनाही करू शकत नाही. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं अशी एक मराठीत म्हण आहे. तसंच ही पीडा जो सहन करतो त्यालाच त्या दुःखाची कल्पना येऊ शकते. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
विरह वेदना किती सांगू मी, जाळीत आहे मजसी. कळेल जो भोगी पीडाव, दुःख देई जो त्यासी. विरह वेदना किती सांगू मी, जाळीत आहे मजसी. कळेल जो भोगी पीडाव, दुःख देई जो त्यासी.
ही विरहाची पीडा शेवटी कोणती परिस्थिती दाखवणार याबद्दल कबीरांना संशय वाटत आहेत आणि ते आता पुढच्या दोह्यात सांगतायत. 15वा दोहा ऐकूयात.
कर कमाण सर सांधी करी, खैच जुमार्या माही. भीतर भिद्या सुमार भय, जीवै के जीव नाही. कर कमाण सर सांधी करी, खैच जुमार्या माही. भीतर भिद्या सुमार भय, जीवै के जीव नाही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कमान, कमान म्हणजे धनुष्य, सांधी करी म्हणजे हातात घेऊन, खैंची ओढून, जू जसं, मार्या मारला, माही आत, सुमार खोल जखम. दोह्याचा अर्थ ऐकूयात. प्रभूंनी हाताचं धनुष्य करून दोरी खेचून जो बाण मारला तो हृदयात जाऊन घुसलाय. आता कळत नाही की हा जीव वाचेल की नाही. त्यावर कबीर सांगतायत की भगवंतांनी किंवा सद्गुरूंनी धनुष्य हातात घेऊन त्याची दोरी ओढली आणि मंत्ररूपी बाण सोडला. तो खोलवर हृदयात जाऊन रुतलाय. आता तो जिवंतही राहू शकत नाही किंवा हा बाण म्हणजे तो मंत्रबाणच आहे. तो मंत्रबाण असल्यामुळे मृत्यूही येणार नाही. त्यामुळे जगणं किंवा मरणं दोन्हीच्या बाबतीत संशय निर्माण झालेला आहे. सद्गुरूंनी मारलेल्या बाणामुळे आता संसारातही गोडी उरली नाही आणि इकडे तर प्रियतमाची भेटही झाली नाही. आता यातून कसा निभाव लागणार? मराठी साखी आपण ऐकूयात.
धनुष्य हाती घेऊन त्याने केले शरसंधान, हृदय भेदले कठीण आता जीवन आणि मरण. धनुष्य हाती घेऊन त्याने केले शरसंधान, हृदय भेदले कठीण आता जीवन आणि मरण.
कबीर आपला अनुभव 16व्या दोह्यात सांगणार आहेत. ते म्हणतात, अरे प्रथम आपण दोहा ऐकूयात.
बाण जुमार्या खैची करी तब मैं पाई जाणी, लागी चोट मरम की गई कलेजा छाणी. बाण जुमार्या खैची करी तब मैं पाई जाणी, लागी चोट मरम की गई कलेजा छाणी.
अर्थ ऐकूयात दोह्याचा.
जेव्हा ईश्वराने म्हणजे सद्गुरूंनी सुद्धा दोरी ओढून शब्दबाण मारलाय तेव्हा मी ज्ञानाने संपन्न झालो. शब्दबाण मर्मावर बसलाय, त्यामुळे हृदयामध्ये पीडेचा अनुभव आलाय. हा विरहाचा बाण प्रत्यक्ष सद्गुरूंनी किंवा भगवंतांनी मारलेला आहे, त्यामुळे हृदय आहत झालेलं आहे, कारण तो मर्मस्थानीच बसलेला आहे. त्यामुळे त्या पीडेचा अनुभव घेता आलेला आहे. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
पुऱ्या शक्तीने बाण मारला त्यानी मजवरी जेव्हा, मर्म आहत होता कळली पीडा किती ती तेव्हा. पुऱ्या शक्तीने बाण मारला त्यानी मजवरी जेव्हा, मर्म आहत होता कळली पीडा किती ती तेव्हा.
इथेच आपण आपला 36वा भाग संपूर्ण करणार आहोत.